नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत एकदम टेस्टी आणि सॉफ्ट स्टीम पनीर मोमोज, जे तुम्ही एकदा खाल्ले की पुन्हा पुन्हा बनवण्याची इच्छा होईल. अगदी छान प्रकारे घरच्या घरी आपले हे स्टीम पनीर मोमोज बनवून तयार होतात. तसेच हे स्टीम झालेले मोमोज आपण तळल्यावर देखील हे फ्राईड मोमोज खायला देखील फार स्वादिष्ट लागतात. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक कप मैदा घेणार आहे. त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे. तसेच एक मुरकला इथं तेल मी टाकून घेणार आहे आणि आता थोडे थोडे पाणी टाकून सॉफ्ट असे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचे आहे. छान प्रकारे आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचे आहे. इथं मी पीठ भिजवून घेतलेले आहे. आता इथं मी दोनशे ग्रॅम पनीर घेणार आहे. हे पनीर मी हाताने अशा पद्धतीनं बारीक करून घेणार आहे. आपण बघू शकता इथं मी हे पनीर हातानेच बारीक करून घेतलेले आहे. आता यामध्ये एक बारीक चिरून घेतलेला कांदा, तीन ते चार बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या, तसेच दोन चमचे शेजवान चटणी इथं वापरलेली आहे, तसेच एक चमचा गरम मसाला आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, तसेच चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे. आणि आता आपल्याला हे सर्व मिश्रण चांगल्या पद्धतीनं मिक्स करून घ्यायचे आहे. मोमोजमध्ये भरण्यासाठी छान प्रकारे आपण इथं सारण बनवून घेतलेले आहे. आता आपल्याला ज्या पण मोमोज इथं बनवून घ्यायचे आहे, एक छोटा असा गोळा घेऊन आपल्याला याची आप ज्याप्रमाणे आपण पुरी लाटतो त्याप्रमाणे छोटी अशी पुरी लाटून घ्यायची आहे. अशा पद्धतीनं इथं मी पुरी लाटून घेतलेली आहे. पातळ अशी पुरी आपल्याला लाटून घ्यायची आहे आणि त्यामध्ये आता पनीरचे जे सारण आपण बनवून घेतलेले आहे ते टाकून घ्यायचे आहे. आणि आपण ब व्हिडिओमध्ये बघू शकता अशा पद्धतीनं आपल्याला या पुरीला मोमोजचा आकार देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं आपल्याला मोमोज बनवून घ्यायचा आहे. आपण बघू शकता छान प्रकारे आपला मोमोज बनवून तयार होतो. इथं सर्व असे मोमोज मी बनवून घेणार आहे. अशा पद्धतीनं सर्व मोमोज आपण इथं बनवून घेणार आहोत.
हे पनीर मोमोज खायला फार स्वादिष्ट लागतात. आपण एकदा नक्की ही रेसिपी घरी ट्राय करून बघा. आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने आपल्याला मोमोज हे बनवून घ्यायचे आहे. अगदी सोपी आणि सरळ अशी पद्धत आहे. अशा पद्धतीनं सर्व मोमोज इथं मी बनवून घेतलेले आहे. आता आपल्याला हे सर्व जे मोमोज आहे त्यांना आपल्याला पंधरा ते वीस मिनटं स्टीम करून घ्यायचे आहे. त्यासाठी एका कढईमध्ये मी पाणी गरम करून घेतलेले आहे, त्यावर चाळणी ठेवलेली आहे आणि त्यावर हे सर्व मोमोज आपल्याला ठेवून घ्यायचे आहे. या चाळणीवर वरतून आपल्याला ताट ताट झाकून घ्यायचे आहे आणि पंधरा ते वीस मिनटं आपल्याला हे मोमोज स्टीम करून घ्यायचे आहे. पंधरा ते वीस मिनटं झालेले आहे. आपण बघू शकता आपले मोमो छान प्रकारे इथं स्टीम झालेले आहे. हे स्टीम मोमोज शेजवान चटणीसोबत तसेच मेयोनीजसोबत आपण सर्व करू शकतो. खायला फार टेस्टी लागतात. अगदी छान प्रकारे सॉफ्ट असे मो पनीर मोमोज आपले इथं बनवून तयार झालेले आहे. तसेच हे मोमोज मी तुम्हाला तळून देखील दाखवणार आहेत. फ्राईड मोमोज देखील खायला फार छान लागतात. गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला हे सर्व मोमोज तळून घ्यायचे आहे. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीनं एकदम स्वादिष्ट आणि टेस्टी अशी फ्राईड पनीर मोमोज रेसिपी तसेच स्टीम पनीर मोमोज रेसिपी इथं मी आपल्याला बनवून दाखवलेली आहे. आपण एकदा नक्की ही रेसिपी घरच्या घरी नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की कशी झाली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.